नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीच्या घरी आता ती छोटीशी मुलगी आलेली असते, तिचे आईबाबा हरवलेले असतात. मंजिरी आणि निखिल आता तिच्याबरोबर खेळण्याचा, तिला काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत असतात. आता मंजिरी लगेच आता त्या मुलीला म्हणू लागते, हे बघ ही तुझी छोटीशी बावली, आपण या बावलीचं नाव राणी ठेवूया, तुझी राणी. अगं तुझ्या राणीला भूक लागली का? त्यावर ती मुलगी आता मान डुलवत हो म्हणू लागते. त्यावर लगेच निखिल म्हणू लागतो, हो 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 खूप भूक लागली या, तुझ्या राणीलाही भूक लागली आणि मलाही भूक लागली. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मग आमची ही छोटीशी चिवताई आता तिच्या राणीसाठी स्वयंपाक बनवणार आहे ना, बनवशील ना तू? त्यावर ती मुलगी हो म्हणू लागते. तेव्हा निखिल म्हणू लागतो, मलाही जेवायचे, माझ्यासाठी पण बनवा स्वयंपाक. त्यावर मंजिरी म्हणू लागते, नाही या, आमची चिवताई तुझ्यासाठी स्वयंपाक बनवणार नाही. कसं आहे ना, तिला तिच्या घरी जावं लागेल ना, तिला तिच्या घरी जाऊन स्वयंपाक बनावं लागेल ना, हो की नाही? कुठे आहे तुझं घर? असे आता मंजिरी तिला विचारू लागते. त्यावर लगेच ती मुलगी आता निखिल आणि मंजिरीकडे बघत असते. तेव्हा निखिल म्हणू लागतो, सांग की अगं कुठे तुझे बाबा आई, तुला जायचं आहे ना त्यांच्याकडे? त्यावर लगेच ती मुलगी आता मान डुलवत नाही म्हणू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय करते, तुला तुझे आईबाबा नको आहेत का? कुठे आहेत तुझे आईबाबा? आता त्या मुलीला राग येतो, ती लगेच तिकडनं उठून बाजूला जाते. तेव्हा निखिल आता मंजिरीवरती मुद्दाम ओरडतो आणि म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं काय चालू आहे, का आमच्या चिवताईला त्रास देते तू? हे बघ आम्ही दोघं आता तुझ्याशी कट्टी करणार आहोत. निखिल आता त्या मुलीला उचलून घेतो आणि म्हणू लागतो, मंजिरी ताई आता आम्ही दोघेच खेळणार आहोत, तुला आमच्या टीममध्ये घेणार नाही आम्ही. असे म्हणून निखिल आता लगेच त्या मुलीला म्हणू लागतो, हे बघ तुला तुझ्या राणीला फिरायला न्यायचं आहे की नाही, मग चल मी ना असं घोड्यावरती फिरायला नेतो. आता टकटक घोडा करून निखिल तिला पळवत असतो, चालवत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र निखिल आणि तिच्याकडे बघत हसत असते. त्याच वेळेस आता मंजिरीच्या घरी मात्र निक्की आलेली असते. तेव्हा लगेच निक्की जोरातच ओरडते, मंजिरी आले बरं का मी. आता मंजिरी आणि निखिल तर निक्कीकडेच बघू लागतात. त्यावर लगेच निखिल म्हणू लागतो, ताई आता ही कशाला आली इकडे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निखिल तू हिला घेऊन आतमध्ये जा, मी बघते ही कशासाठी आले. आता मंजिरी लगेच निक्कीजवळ येते आणि म्हणू लागते, काय गे तुझ्या लक्षात राहिलं नाही का? तुला सांगितलं होतं ना पुन्हा या घरात पाऊल ठेवायचं नाही म्हणजे नाही. त्यावर निक्की म्हणू लागते, तुझ्या फाटक्या घरात यायची मला हौस नाही आहे, पण कसं आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नसेल यायचं तुला, पण तू आली आहेस ना, कशासाठी आली ते सांग आता. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, अगं मंजिरी सगळ्या गावासमोर तुला रायाची बायको म्हणून मिरवायचं आहे का? हौस आली का तुला बायको म्हणून मिरवण्याची? त्यावर मंजिरी म्हणू लागते, तोंडाला येईल ते बोलू नकोस. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, खोटं काहीही बोलत नाहीये, जे खरं आहे तेच बोलते, कारण तू वागतेस तसं. काल तू जयसमोर सगळ्या गावांसमोर काय म्हणाली माहिती? राया रात्री माझ्याबरोबर होता. एवढ्या अर्ध्या रात्री राया तुझ्याबरोबर काय करत होता सांगशील का? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, ए निक्की, राया माझा एक चांगला मित्र एवढं लक्षात ठेव. त्यावर निक्की म्हणू लागते, एक चांगला तरुण तरणाबांड आणि एक तरुणी दोघे रात्री एकत्र होते, नेमकं काय चाललं होतं सांगशील का? तेव्हा लगेच मंजिरी लागते, हे बघ, तोंडाला येईल ते बोलू नकोस, तुला अजूनही मी तेच सांगते, राया माझा फक्त चांगला मित्र आहे म्हणून. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, अगं ए, तुझ्यासारख्या मुलींना मी चांगलं ओळखते हा, खोटं बोलतेस तू. राया त्या दिवशी रात्री तुझ्याबरोबर नव्हताच, खोटं सांगितलं ना तू. का हे सगळी नाटकं चालवले तू? लवकरात लवकर सगळं खरं खरं सांगा. तेव्हा लगेच मंजिरी लागते, तुला काय करायचंय? मी कशाला खोटं बोलू? राया माझ्याबरोबरच होता आणि आम्ही काय करत होतो काय नाही याचं तुला काय घेणं देणं आहे? त्यामुळे प्रश्न विचारणं बंद कर. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए राया फक्त माझा आहे, माझं प्रेम आहे राया, त्यामुळे त्याला फसवण्याचा प्रयत्न करू नको. मला माहिती आहे ना तुझ्यासारख्या मुली रायाला फसवणारच, कारण राया दिसायला स्मार्ट आहे ना, दिसायला सुंदर आहे. बरोबर त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं आणि मग एकदा का प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं की त्याचा फायदा घ्यायचा. हे असंच असतं तुम्हा मुलींचं, माहिती आहे ना मला. तेव्हा लगेच मंजिरी लागते, बास, खूप बोलली हं, खूप बोलली तू आणि खूप ऐकलं मी, त्यामुळे आता एक शब्दही बोलायचा नाही. तेव्हा लगेच निक्की मला लागते, बोलणार मी बोलणार, कारण तू रायाला फसवते, पण मी असं होऊ देणार नाही हं, कारण राया फक्त माझा आहे, मी कधीही तुला रायाचं होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी हसतच म्हणू लागते, खरंच राया तुझा आहे? स्वप्न बघ, अगं तुझ्यासारख्या मुलीला राया शेजारीसुद्धा उभं करणार नाही आणि तू त्याच्याबरोबर लग्नाचे स्वप्न बघते, तुझी ही स्वप्न खोटीच ठरणार निक्की. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए मंजिरी, मला जे हवं आहे ना ते ही निक्की मिळवतेच आणि मी लवकरात लवकर रायाला मिळवणार, रायाशी लग्न करणार आणि रायाबरोबर माझं स्वप्नातला संसार थाटणार. तेव्हा लगेच मंजिरी लागते, अरे बापरे, एवढं मोठं स्वप्न. मग निक्की, तुझं हे स्वप्न ते स्वप्नच राहणार आहे, कारण मी तुला खात्रीशीर सांगते ना, राया कधीही तुझ्याबरोबर लग्न करणार नाही म्हणजे नाही, कारण राया माझा मित्र आहे, मी त्याला चांगलीच ओळखते. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो मग चल, दिलं तुला चॅलेंज, नाही तुझ्या नाकावर टिचून मी तुझ्या डोळ्यासमोर रायाबरोबर लग्न केलं ना तर नावाची निक्की नाही हं. घेती घेती का माझं चॅलेंज? तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे बापरे, नाही घेत का? घाबरलीस का तू? अगं खरंच करणार आहे मी रायाबरोबर लग्न. तेव्हा मंजिरी हसतच म्हणू लागते, अगं तू खरंच डोक्यावर पडली का? तुला वेड लागलंय? तुझं हे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही आहे, त्यामुळे अजून डोळे उघडे करून बघ. तेव्हा निक्की म्हणू लागते, अगं घे की चॅलेंज, मग बघ, नाही तुझ्या डोळ्यासमोर रायाबरोबर लग्न केलं ना तर नावाची निक्की नाही. पटतंय ना तुला माझं बोलणं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं एवढा स्वतःवर विश्वास? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो माझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मी रायाला एक दिवस माझं करणार म्हणजे करणार. त्यावर मंजिरी म्हणू लागते, स्वतःवरती एवढाही जास्त विश्वास ठेवू नये, तो विश्वास आत्मघातकी विश्वास ठरू शकतो हा. त्यामुळे तुझं हे जे काही स्वप्न बघते ना ते स्वप्नच राहून जाईल निक्की. तेव्हा निक्की म्हणू लागते, घे मग चॅलेंज घे, चल मी तुझ्या नाकावर टिचून रायाबरोबर लग्न करून दाखवणार. तेव्हा मंजिरी लागते, चालेल, घेतलं तुझं चॅलेंज, तू दाखवच रायाबरोबर लग्न करून, मी पण बघते कसा राया तुझ्याबरोबर लग्न करायला तयार होतो. कारण तुझी ही जी खोटी स्वप्न आहे ना ती कधीही निक्की पूर्ण होणार नाही. तुला सत्य कटू लागेल माझं, पण सत्य हे मानून घ्यायला पाहिजे. त्यामुळे तू अजूनही वेळ गेलेली नाही आहे, स्वतःला समजव, अगं राया तुझा कधीही होऊ शकत नाही. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, अगं तुला का असं वाटतंय? चॅलेंज घेतलंय ना तू, मग आता बघूया कोण जिंकतं कोण हरतं. त्यावर मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, जर तू तुझं चॅलेंज जिंकली तर तू म्हणशील ते करेन मी. त्यावर लगेच आता निक्की म्हणू लागते, ठीक आहे, मग रायाच्या आणि माझ्या लग्नात माझी करवली म्हणून मागे पुढे करशील ना तू? फिरशील ना मंजिरी माझ्या मागे पुढे, सांग ना. मंजिरी मात्र काही न बोलता गप्प असते. त्यावर निक्की म्हणू लागते, अरे बापरे घाबरली, पण तुला फिरावंच लागेल हा, कारण राया माझा होणार, राया माझं प्रेम आहे आणि ते मी मिळवणारच. तेव्हा मंजिरी लागते, हो ना, मग तुझी स्वप्न ही स्वप्नच राहणार. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही हा, हे लवकरात लवकर सत्यात उतरणार आणि मग तू माझ्या लग्नात माझी करवली म्हणून मिरवणार. असे म्हणून आता लगेच निक्की तिकडनं निघून जाते. मंजिरीला मात्र निक्कीचा खूपच राग आलेला असतो. तर आता इकडे संध्याकाळ झालेली असते. राया मात्र आता त्या ब्रिजच्या ठिकाणी आलेला असतो, कारण ज्या ठिकाणी अण्णांचा ॲक्सिडेंट झालेला असतो त्या ठिकाणी आता राया काही पुरावे शोधण्यासाठी आलेला असतो. राया आता तिकडे आजूबाजूला शोध घेत असतो आणि म्हणू लागतो, नाही घोरपडे म्हटला त्याप्रमाणे इथे नक्कीच काहीतरी पुरावा असेल आणि तो इतरांना सापडण्याआधीच तो मला सापडून तो नष्ट करावा लागेल. जर तो इतरांना कुणाला सापडला तर मंजिरीची सुटका नाही. नाही नाही, मिस फायरला वाचवायसाठी मला हे समद करावंच लागेल. असे म्हणून आता राया आजूबाजूला शोध घेऊ लागतो. त्याच वेळेस तिथे एक झाड असतं. त्या झाडावरती आता अण्णांची धडक झाल्यामुळे आता तिथे अण्णांचं रक्त लागलेलं असतं. राया मात्र आता ते रक्त पुसण्याचा प्रयत्न करत असतो. त्या झाडाची अशी साल सोलत असतो, ते रक्ताचे डाग काढत असतो. आता इथे भर रात्री राया ते सगळे पुरावे नष्ट करत असतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशन जय आता हवालदार अनापला म्हणत असतो, हे बघ, काय बी झालं तरी आपल्याला पुरावे सापडलेच पाहिजे, कसून चौकशी करा, जोमाने सगळ्यांना कामाला लावा. त्यावर लगेच आता हवालदार म्हणू लागतो, साहेब अहो सगळी चौकशी झाली, आम्ही सगळी चौकशी केली पण एकही पुरावा सापडला नाही आहे. त्यावर जय म्हणू लागतो, असं कसं होऊ शकतंय आणि सगळीकडे चौकशी करून झाली, असं होता कामा नये, एकही पुरावा सापडला नाही असं होता कामा नये, काहीतरी सुगावा लागला पाहिजे जे करून आपण गुन्हेगारापर्यंत पोचू शकतो. त्यावर लगेच आता हवालदार म्हणू लागतो, साहेब असं एक माझ्या हाती लागलं आहे बरं का, आणि त्यामुळे आपण गुन्हेगाराला शोधू शकतो. तेव्हा जय म्हणू लागतो, असं काय आहे सांग लवकर. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, साहेब अण्णांचा ज्या ब्रिजच्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आहे ना गाडीला धडकून, त्याच ठिकाणी समोरच एक रेस्टॉरंट आहे. नाही म्हणजे सॉरी सर, रेस्टॉरंट नाही, तिकडे ना एक फार्म हाऊस आहे आणि तिकडे एक CCTV camera पण लावले आणि त्या कॅमेऱ्यात अण्णांचा ॲक्सिडेंट कुठल्या गाडीला झाला, काय झाला हे सगळं काही कैद झालेलं असणार आहे, याची 100% मला खात्री आहे, कारण तिथलं त्या कॅमेऱ्यात सगळं काही दिसतं आहे. त्यावर लगेच जय खुश होतो आणि मला लागतो, हो कोण राहतं त्या फार्म हाऊसमध्ये, कोण आहे तिकडे, कोण कोण राहतं, सगळी माहिती काढा. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, साहेब तिकडे एकच केअरटेकर असतो. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, हो का, मग लगेच त्याला उचला आणि इकडे घेऊन या आणि ते CCTV फुटेजही घेऊन या. आता लगेच हवालदार त्या माणसाला आणण्यासाठी जातो. आता जयला मात्र टेन्शन आलेलं असतं, कोण असेल गुन्हेगार. आता हवालदार त्या केअरटेकरला घेऊन आलेला असतो आणि आता त्याने ते CCTV फुटेजही आणलेलं असतं. आता मात्र जय लगेच म्हणू लागतो, ए कुठे ते फुटेज दाखव पटकन, असे म्हणून आता लगेच त्या लॅपटॉपमध्ये आता जय ते फुटेज चेक करत असतो. त्याच वेळेस तो माणूस घाबरलेला असतो. तेव्हा तो जयला म्हणू लागतो, साहेब मी काय बी नाही केलं, मला जाऊ द्या ना प्लीज, माझी काय बी चूक नाही. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, ए थोबाड बंद ठेवायचा, गप्प बसायचं. जय आता बघतो तर त्या रात्रीचं CCTV footage delete झालेलं असतं. जयला तर धक्काच बसतो. तेव्हा जय लगेच त्या माणसाची कॉलर पकडतच म्हणू लागते, कुठे त्या रात्रीचं फुटेज, सांग लवकर, तू डिलीट केलं ना, हे सगळं कुणाच्या सांगण्यावरनं केलं तू? त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, साहेब त्या दिवशी मी खरंच खूप आजारी होतो, मला काय झालं, कुठे काय घडलं मला खरंच काही माहिती नाही हो, मी दिवस रात्र झोपेल होतो आणि हे फुटेज कसं बंद झालं हेही मला माहिती नाही साहेब. तेव्हा लगेच जय लागतो, हवालदार याला जाऊ दे तिकडे, असे म्हणून त्याला सोडून देतो. आता जयला मात्र खूपच राग आलेला असतो. तर इकडे हे फुटेज मात्र आता रायाने डिलीट केलेलं असतं आणि आपल्या मोबाईलमध्ये आणलेलं असतं. राया आता घरी ते फुटेज बघत असतो आणि म्हणू लागतो, बरं झालं हे CCTV footage त्या घोरपडेच्या हाती नाही लागलं, नाहीतर त्याने मिस फायरला सोडलं नसतं. नाही नाही नाही, आता मी सगळे पुरावे मिटवले, म्हणजे मिस फायर त्या रात्री टेम्पो चालवायला गेली होती हे कुणाला बी माहीत नाही आणि मिस फायरच्या टेम्पोला डाव्या बाजूला रक्त लागलं होतं तेही मी पुसलं आहे, टेम्पो क्लीन केला आहे आणि त्यानंतर अण्णांच्या शर्टचा कापडचा तुकडाही माझ्याकडे, आणि जिथे अण्णांची धडक झाली तिथलेही सगळे पुरावे मी नष्ट केले आणि राहिला होता हा व्हिडिओ. आता हे फुटेजही माझ्याकडेच आहे, म्हणजे आता सगळे पुरावे माझ्याकडे. त्यामुळे आता कुणाला बी मिसफायर विरुद्ध काय बी पुरावे कळणार नाही आणि मिसफायरला अटक होणार नाही. आता सगळं काही माझ्याकडे, त्यामुळे बाकी काहीच उरलं नाही आहे. बरं झालं असे आता राया बोलत असतानाच तिकडे निक्की येते. लगेच निक्की आता रायाला म्हणू लागते, राया अरे अजून खूप काही बाकी आहे. राया खूप घाबरतो, अरे बापरे, या निक्कीने आपलं बोलणं ऐकलं की काय? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो राया, तू काय म्हणत होता, सगळं काही बाकी झालंय आता, संपलंय आता, असं नाही आहे राया, अजून खूप काही बाकी आहे. अरे मला तुला माफी मागायची राया, कारण मी खरंच खूप चुकले. मला वाटलं की तूच माझ्या आप्पांचा खून केलाय, पण नाही राया, मला कळून चुकलंय, तू आप्पांना कधीच मारू शकत नाही. तू त्यांना अगदी आपला बाप मानत होता आणि एक मुलगा आपल्या बापाचा खून कधीही करू शकत नाही, हे माझ्या लक्षात आलं या राया. त्यामुळे प्लीज राया, मी माफी मागते, मला माफ कर राया, माझं चुकलं. त्यावर लगेच आता राया मात्र घाबरलेला असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, पण राया, ज्याने कोणी आप्पाला मारलंय ना त्याला मी सोडणार नाही, कारण त्या गुन्हेगाराचा तपास मला लागलाय बरं का. आता लगेच राया चाचपडतच निक्कीला विचारू लागतो, तपास लागलाय म्हणजे कोण कोण आहे गुन्हेगार? आता लगेच निक्की म्हणू लागते, जो गुन्हेगार तुला माहिती तो मलाही माहिती राया. आता लगेच राया म्हणू लागतो, काय मला कसं माहीत असणार आहे? नाही नाही नाही, मला माहीत नाही आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया अरे तुझ्या आप्पांना मारलंय आणि तुला तुझ्या आप्पांचा गुन्हेगार सापडवायचा होता ना, त्याला शिक्षा करायची होती ना राया, अरे मग सापडलाय. त्यावर राया म्हणू लागतो, कोण कोण आहे गुन्हेगार? तेव्हा निक्की म्हणू लागते, तो तुलाही चांगला माहिती आणि मलाही माहिती. कसं आहे ना, जो कोणी गुन्हेगार आहे ना तो खरंच खूप शातीर आहे, खूप चालाक आहे आणि असं कुणालाही वाटणार नाही की खरंच याने अण्णांचा मर्डर केला असेल. एकदम साधा भोळा, त्याच्याकडे बघून कुणालाही वाटणार नाही का हा मर्डर करू शकतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नेमकं कोण आहे, तुला काय म्हणायचं आहे? त्यावर निक्की म्हणू लागते, राया मला काय म्हणायचं आहे ना हे तुला चांगलंच माहिती, कारण तो गुन्हेगार तुझा अगदी जवळचा आहे, जवळचा नाही तो तुझाच माणूस आहे. आता मात्र राया खूप घाबरतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे तुझी मंजिरी, अरे तुझ्या मंजिरीनेच माझ्या आप्पाला मारलंय. आता रायाला धक्काच बसतो, अरे बापरे, या निक्कीला कसं समजलं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही, मिस फायरवरती काय गं दरवेळेस काही कसले कसले आरोप करत असते, मिस फायर असं काय बी करू शकत नाही हं, ती एकदम साधी पोरगी आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे बरोबर बोलला, एकदम दिसायला साधी पण खूप शातीर आणि चालाक आहे. बघ कसं मारलं तिने अण्णांना. आणि राया अरे तुला तर अण्णांचा गुन्हेगार सापडवायचा होता ना, त्याला शिक्षा करायची होती ना, अरे जा मग त्या मंजिरीला शिक्षा कर राया, तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही, मिस फायरने असं काही बी केलेलं नाही आहे, हे काय खोटं बोलतेस तू? तेव्हा निक्की म्हणू लागते, खोटं बोलत नाही आहे, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत राया. आता मात्र राया तर निक्कीकडेच बघू लागतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो, कारण तू मिस फायरच्या त्या टेम्पोला डाव्या बाजूला रक्त लागलेलं पुसून काढलं ना, टेम्पो क्लीन केला, त्यानंतर टेम्पोला अण्णांच्या शर्टचं कापड लागलं होतं तेही तुझ्याकडे ना, आणि नंतर तू मिस फायरबरोबर गेलाही नव्हता तरीही तिने खोटं सांगितलं, हेही एक खोटं, हाही एक पुरावा. आणि ज्या ठिकाणी अण्णांचा ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणचे सगळे पुरावे तू नष्ट केले आणि हा CCTV फुटेजचा व्हिडिओ तोही तुझ्याकडे ना, त्यामुळे सगळे पुरावे तुझ्याकडे राया, तुलाही माहिती आहे कोण गुन्हेगार आहे अण्णांचा. आता रायाची मात्र बोलती बंद झालेली असते. आता या निक्कीला समजले म्हणजे नक्कीच ही जयला सांगेल आणि हा जय नाही नाही नाही, मिस फायरला कधीही सुटू देणार नाही, नाही मला काहीतरी करावं लागेल असे आता विचार राया करू लागतो. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, त्यामुळे आता मी अण्णाच्या गुन्हेगाराला शिक्षा करणार, आता मी त्या मंजिरीला पोलिसांच्या ताब्यात देणार, हे सगळे पुरावे आता मी जयला जाऊन सांगणार, म्हणजे पोलीस आता मंजिरीला अटक करणार आणि मंजिरीला फासावर चढवणार. आता राया मात्र खूप घाबरतो आणि म्हणू लागतो, नाही नाही निक्की थांब, असं करू नको गं, असं काय बी नाही आहे, तू समजते ना, असं काय बी नाही आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय बी नाही आहे म्हणजे? अरे राया, तुला काय वाटलं, तू सगळं काही करतोय आणि तुझ्यावरती माझी नजर नाही आहे? तू जेव्हा सगळे पुरावे नष्ट करत होता ना तेव्हा सगळं बारीक लक्ष माझं तुझ्यावर होतं, तुला बघायचं आहे, बघ बघ तुला व्हिडिओ दाखवते. आता लगेच निक्की व्हिडिओ दाखवते रायाला, जेव्हा टेम्पोला अण्णांच्या शर्टचं कापड लागलं असतं ना तेव्हाचा व्हिडिओ असतो. त्यावर निक्की म्हणू लागते, हा तर पहिला भाग झाला, अजून दुसरा भाग बघायचा आहे. आता राया जेव्हा त्या फार्म हाऊसच्या ठिकाणी जंगलात गेलेला असतो ना, तिकडे झाडाला अण्णांचं रक्त लागलेलं असतं तेही राया नष्ट करत असतो. हे सगळे पुरावे आता निक्की दाखवू लागते. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, बघितलं राया, तुला वाटत होतं की तू सगळे पुरावे नष्ट करतोय, पण माझं तुझ्याकडे बारीक लक्ष होता, त्यामुळे आता तुझ्या मिस फायरला कोणी बी वाचवणार नाही, तिला शिक्षा झालीच पाहिजे आणि आता मी तिला शिक्षा करणार, तिला फासावर लटकवणार, असे म्हणून आता निक्की निघालेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, निक्की थांब, असं नको करू, अगं असं नको करू गं, खरंच मिस फायरने काय बिघडवलं आहे तुझं, तिच्याकडनं चुकून झालं असेल, ती असं नाही करणार कधीच. तेव्हा म्हणजे लागते, नाही, मुद्दामून मारलं आहे तिने, तिला जर टेम्पो येत नव्हता तर कशाला जायचं टेम्पो घेऊन तिने एकटीने. त्यावर राया म्हणू लागतो, नाही नाही निक्की, ती एकटी नव्हती अगं, मी होतो तिच्याबरोबर.
तेव्हा निक्की म्हणू लागते, बाद झालं राया, सगळे पुरावे सगळं सत्य समोर आलंय. त्या रात्री मंजिरी एकटीच ऑर्डर देण्यासाठी टेम्पो घेऊन गेली होती आणि तू इकडे हॉस्पिटलमध्ये एका प्रेग्नेंट बाईला घेऊन गेला होता. मी सगळी नजर ठेवून होते हा. आता रायाच्या लक्षात आलेलं असतं की निक्कीला सगळं काही समजलंय, आता काय बी करून आपल्याला मिस फायरला वाचवायचंय. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ, मिस फायरला असं काय बी नको करू गं, पोलिसांना काय बी सांगू नको, खरंच तिने काय बिघडवलंय? तेव्हा निक्की म्हणू लागते, तुला आठवत नाही का? अरे तुझ्या त्या मिस फायरने सगळ्या गावासमोर माझ्या कानाखाली मारली होती आणि त्या म्हातारी जीजीने तिनेही तेच केलं, तिनेही माझ्या कानाखाली मारली, पण सोडणार नाही आहे सगळ्यांना. त्यांनी माझ्या आप्पांना मारले, माझा बाप येतो, त्यामुळे आता यासना शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता त्या मंजिरीला पोलिसांच्या ताब्यात देणार. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, प्लीज निक्की असं नको करू. असे म्हणून राया निक्कीचा हात पकडतो. आता मात्र निक्की रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, राया अरे तू माझा असा हात पकडावा असं माझं स्वप्न होतं आणि आज ते खरं झालंय. आता राया लगेच निक्कीचा हात सोडतो. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, चालले मी. त्यावर राया म्हणू लागतो, प्लीज निक्की, अगं हवं तर ना मी मिस फायरच्या वतीने मी तुझी माफी मागतो. तुला राग आलाय ना? तिने तुला मारलं होतं ना? हे बघ मी स्वतःला मारून घेतो. असे म्हणून राया आता स्वतःचंच तोंड हाणू लागतो. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, राया तुला आठवतंय त्या मंजिरीने मला मारलं होतं आणि तू सगळ्या गावासमोर मला तिची माफी मागायला लावली होती. तेव्हा राया म्हणू लागतो, असं असेल ना तर मी तुझी माफी मागतो, हवं तर मला शिक्षा दे, पण मिस फायरला काय बी नको करू, मी गुन्हेगार आहे असे म्हणून मला शिक्षा कर, मिस फायरला सोड गं. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, खरंच तू मिस फायरसाठी काय बी करू शकतो, मी म्हणेल ती शिक्षा घ्यायला तयार आहे तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हो निक्की, पण प्लीज मिस फायरबद्दल कुणाला बी काय बी सांगू नको, तू म्हणेल ती शिक्षा घ्यायला तयार आहे मी. तेव्हा निक्की म्हणू लागते, बघ अजूनही तुझ्या निर्णयावरती ठाम राहा, उगाच नंतर पश्चाताप करू नको आणि नंतर मागे पुढे बघायचं नाही हा. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, हा राया एकदा सबूत दिला की तो पाळतोच. रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ. त्यामुळे निक्की तू जी शिक्षा देशील ती भोगायला मी तयार आहे, मिस फायरला वाचवण्यासाठी मी काय बी करू शकतो. आता लगेच निक्की म्हणू लागते, मग तुला मला प्रपोज करावं लागेल, तुला मला प्रपोज करून सांगावं लागेल राया की तुझं माझ्यावरती खूप प्रेम आहे, मला लग्नासाठी तुला मागणी घालावी लागेल. रायाला तर धक्का बसतो. राया आता निक्कीकडेच बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मिस फायरला वाचवण्यासाठी निक्की जे म्हणेल ते करायला राया तयार झालेला असतो. आता वाजत गाजतच राया इकडे मिस फायरच्या घरी आलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे हे सगळं काय आहे, काय प्रकार ह्या? त्यावर लगेच राया लागतो, मिस फायर अगं मी प्रपोज करायला आलोय. निक्की, शशिकला, नाना, जीजी सगळेजण आता त्याच्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता निक्की तिकडे येते. राया लगेच आता गुलाबाचं फूल हातात घेतो आणि गुडघे खाली टेकवत आता निक्कीसमोर ते फूल धरत म्हणू लागतो.